पाच सहा प्रकारची आपल्याकडं मध ही उपलब्ध आहे आणि प्रत्येक मध ही प्रत्येक आजारावरती उपयुक्त आहे. जसे की जांभूळ, जांभूळचा जर का मध घेतला तर आपण प्रामुख्याने बघता की जवळपास शंभरपैकी साठ ते सत्तर लोकांना डायबिटीज आहे. नमस्कार, मी गणेश बबन जाधव, देशातील पहिले मधाचे गाव मांघर येथील सरपंच आहे. अगदी महाबळेश्वरच्या या दऱ्याखोऱ्यातल्या अगदी जवळच्या ठिकाणी एक सात ते आठ किलोमीटरवरती हे आमचं मांघर हे गाव वसलेलं आहे. महाबळेश्वरपासून जास्तीत जास्त एक दहा ते पंधरा मिनटं आमच्या गावामध्ये येण्यासाठी अंतर आहे. गाव छोटं असलं जवळपास आमचे शंभर कुटुंबवस्तीचं गाव आहे, चारशे सहासष्ट लोकवस्ती आहे, परंतु इथं आजपर्यंत कुठले गटतट किंवा मतभेद असे झालेले नाहीत आणि त्याच माध्यमातून आजही गावची एकजूट तेवढीच कायम आहे. त्यामुळेच आमच्या गावाला जवळपास विविध प्रकारचे पुरस्कारही प्राप्त आहेत. सुंदर गाव, स्वच्छ गाव एक पुरस्कार आहे, तंटामुक्त गाव, तसेच निर्मल गाव पुरस्कार, संत गाडगेबाबा पुरस्कार आणि आत्ता नुकतेच आम्ही एक बेस्ट टुरिझम म्हणून आपला दिल्लीमध्ये तो राष्ट्रीय लेवलचा पुरस्कार मिळतो त्याच्यामध्येही सहभाग घेतलेला आहे. माझी वसुंधरा याच्यामध्येही सहभाग घेतलेला आहे. ग्रामपंचायतीचं ध्येय व धोरण आहे की आपल्या गावामधील जे तरुण युवक वर्ग आहेत शहरामध्ये जातात व्यवसायानिमित्त, परंतु आज आपल्या इथंच कसा व्यवसाय निर्माण होईल, कसं आपलंच इथं सर्व उदरनिर्वाह होईल आणि आपली आर्थिक उन्नती साधता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील पूर्ण गाव आहे. त्याच्यामध्ये एक आपली न्याहारी निवास योजना असू द्या किंवा आपले मधाचं जे प्रोडक्ट आहे ते प्रत्येक ग्राहकापर्यंत कसं पोचवता येईल. मध हा असा ब्रँड आहे की तो कधीही एक्सपायर होत नाही. जेवढा मध जुना तेवढा खायला चांगला आणि त्यामुळं शुद्ध मध ही नैसर्गिक मध आहे, आपली कुठल्याही प्रकारची भेसळयुक्त मध नाही. आणि आम्ही येणाऱ्या ग्राहकांसाठी एक आमचं दुकान उपलब्ध करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर तिथं राहणारं सर्व साहित्य सामुग्री, इक्विपमेंट कसं असतं त्याची देखील माहिती तिथं आम्ही मांघर गावामध्ये देतो. त्याच्याबरोबर आपलं प्रोसेसिंग युनिट ते देखील उपलब्ध आहे. त्याच्याबरोबर इपेरी एक साईडला आम्ही दाखवलेलं की जेणेकरून पेट्या कशा संगोपन केलं जातं, मध संकलन कसं केलं जातं, बी किपिंग कशी केली जाते याची माहिती येणाऱ्या पर्यटकाला देत असतो. जवळपास सोळा मे दोन हजार बावीसपासून ज्यावेळेस आमच्या गावाला देशातील पहिले मधाचे गाव हा बहुमान मिळाला तेव्हापासून गावात येणाऱ्या पर्यटकांचा ओघ जास्तीत जास्त वाढलेला आहे. त्याचा साहजिकच आमच्या गावातील व्यवसायासाठी त्याचा फायदा होत आहे. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील तर येतातच, देशातील देखील येतात, देशाबाहेरचे देखील जवळपास आपल्या पर्यटक येत असतात. त्याच्यामध्ये बेल्जियम असू द्या किंवा इतर राज्यातले असू द्या, असे स्टुडंट येतात, पर्यटक येतात, मधाची खरेदी करतात आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आम्ही देखील आपला मध कसा पूर्णपणे विस्तार स्वरूपात प्रत्येकाला, प्रत्येक ग्राहकाला पोहोचवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आत्ता आपल्या गावामध्ये जवळपास जांभूळ असू द्या, पिसा असू द्या, गेळा असू द्या, कारवी असू द्या, हिरडा असू द्या, अशा पुन्हा मल्टीफ्लोरा असे पाच सहा प्रकारचे आपल्याकडं मध ही उपलब्ध आहे आणि प्रत्येक मध ही प्रत्येक आजारावरती उपयुक्त आहे. जसे की जांभूळ, जांभूळचा जर का मध घेतला तर आपण प्रामुख्याने बघता की जवळपास नव्वद शंभरपैकी साठ ते सत्तर लोकांना डायबिटीज आहे.
पण ही मध जांभूळची अशी एवढी उपयुक्त आहे डायबिटीजसाठी की रोज तुम्ही सकाळी आपल्याला उठल्यानंतर कोमट पाण्यामध्ये घेतली, आपल्या शरीरासाठी एवढी उपयुक्त आहे की आपल्या जीवनमानामध्ये ही आपली उपयुक्त वाढते. आता आमच्या गावचा व्यवसाय म्हटलं तर शेती अधिक हा जोडधंदा म्हणून मध व्यवसाय. आता जवळपास शंभर कुटुंब आहेत, त्यामुळे ती नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव घरं कुटुंब हा व्यवसाय करतात. हा जोडधंदा काही जण याला पूर्ण वेळ देतात आणि जवळपास नाही म्हटलं तर एक एक शेतकरी कोणी तीनशे, कोणी चारशे, पाचशे आणि मधाचं तर आज रेट आहे आठशे रुपये किलोनी आम्ही मध विकतोय या ठिकाणी. तसंच त्याच्याबरोबर शेती करतात, पालेभाज्या वगैरे, स्ट्रॉबेरी, ऑर्गॅनिक सर्व. आज आपली मधही ऑर्गॅनिक आहे, त्याचबरोबर आपली शेती ऑर्गॅनिक आहे. आणि त्याचबरोबर आमच्या गावामध्ये दुसरं एक सांगायचं वैशिष्ट्य म्हटलं तर एक नॉर्थकोट पॉईंट, जो आज महाबळेश्वरमध्ये सर्व पॉईंट आजपर्यंत होते, पण नॉर्थकोट पॉईंट हा असा आहे की त्याच्यावरून पूर्ण महाबळेश्वरचं सर्व निसर्गदर्शन दिसतं. सनराईज असू द्या, सनसेट असू द्या, आणि पूर्ण हे दोन किल्ले प्रतापगड आणि मकरंदगड, तिथून एकदम चांगलं म्हणजे की आपल्याला तिथं दर्शन त्या माध्यमातून निसर्गाचं घडलं जातं. तो एक आपण डेव्हलप करतोय. त्याचबरोबर एक पुरातन काळ खेतेश्वर मंदिर आहे, त्याही मंदिराला मंदिराला क पर्यटन वर्ग प्राप्त आहे. तिथं देखील जसं की आपले महाबळेश्वरला येणारा पर्यटक क्षेत्र महाबळेश्वरला पहिली टूर ही क्षेत्र महाबळेश्वरची असते, तिथं प्रत्येकजण येणारा हा पर्यटक तिथं जात असतो. त्याच पद्धतीचं आपलं इथंही पुरातन मंदिर आहे, त्याही मंदिराचं जवळपास डेव्हलपमेंट चालू आहे. त्यामुळं येणाऱ्या ह्या रूटवरती आमच्या मांघर गावाला येणारा पर्यटक हा पहिला नॉर्थकोट पॉईंट पाहिल, त्याच्यानंतर गावामध्ये आल्यानंतर गावामध्ये पूर्ण माहिती घेईल, मध खरेदी करेल, त्याच्यानंतर तिथं मंदिरामध्ये जाईल आणि त्याच रूटनं तसा आपला तापळा मिनी काश्मीरला बोटिंगसाठी जाईल. अशा पद्धतीचं येणाऱ्या काळामध्ये आम्ही ही नवीन टूर आयोजित करत आहे, त्याचाही सर्व पर्यटकांनी आपल्या माध्यमातून फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो. आपण एक निवास न्याहारी योजना योजना तयार करतोय, जे पर्यटकांना राहण्यासाठी त्या घरामध्येच राहून घरगुती पद्धतीचं जेवण मिळावं. त्याचबरोबर दुसरं एक टेंट हाऊस उभारतोय, तेही जवळपास चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये जवळपास ह्याच महिन्यामध्ये मे महिन्यापासून आता पूर्ण खुलं होतील. येणाऱ्या पर्यटकाला कोणत्याही प्रकारची राहण्याची व्यवस्था इथं होईल, जेवणाची व्यवस्था होईल, अशा प्रकारे नियोजन गावामध्ये चालू आहे. अधिक माहितीसाठी माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस शहाण्णव अकरा एक्क्याऐंशी. या नंबरवरती आपण कधीही मला संपर्क साधू शकता. धन्यवाद.